कधी कधी आपली इच्छा असो किंवा नसो, जर देवाची इच्छा असेल आपल्या हातून ही गोष्ट करून घ्यायची तर देव मात्र ती करूनच घेतो. झालं काय सांगते, तर आज घट बसवायचे होते आणि आज घटस्थापना होती. दरवर्षी आई घट बसवतात, त्यामुळे मी बाकीची कामं आवरली. माझे कपडे धुवायचे होते, ते कपडे धुवून वाळायला टाकले. थोडासा पाऊस उघडला होता म्हणून बाहेर, पण आईंनी मला आवाज दिला आणि सांगितलं की तुझ्याच हातून घट बसव आणि ही दुर्गा सप्तशतीची जे काही आज पाठ आहे तो पण तूच वाच. मग मी घट बसवला, त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ पण आज मीच वाचला. आणि ना इथं Varadने ना कालचे जे बैल होते ना त्यांच्याशी दावण तयार केली आणि बैलांना ना खायला घालत होता. त्याचा असताना खेळ चालू होता इथं अंगणामध्ये. जेव्हा आपल्या जवळचा माणूस कुणीतरी आपल्याला सोडून जातं ना तेव्हा आपल्याला कोणताच सण हा सणासारखा वाटत नाही, पण देवाच्या पुढे आपले काहीच चालत नाही. कारण देवाला जर वाटलं की ह्याच्या हातून आपली सेवा करून घ्यायची तर देव करूनच घेतो. तर घरातला घट तर मी बसवलाच होता, पण आमच्या मंदिरामध्ये जो घट बसवायचा तो घट बसवायला पण मी आले पप्पांसोबत. आणि आमच्या इकडं असं प्रथाच आहे की एक घट घरात बसवायचा आणि एक देवीच्या मंदिरात बसवायचा. तर इथं आता थोडेसेच घट झाले होते, संध्याकाळी काही लोक येतात घट बसवायला, तर मी इथला घट पण बसून मग घरी आले. तर रात्री ना कीर्तन पण असतं, कारण की सप्ताह बसलेला आहे गावामध्ये, त्यामुळं तर रात्री कीर्तनाला आलो. आणि ना आमच्या इकडं वाघांची एवढी भीती आहे ना, त्यामुळे मी आता पण ड्रेस घालून आले, कारण स्कूटीवरती तिघा तिघांना यायला जमत नाही म्हणून. तर इथं आई ना पूजा करत होत्या आणि इथे एवढे सगळे घट झालेत. सकाळ दुपारी मी आले तेव्हा कमी बसले होते, पण आता भरपूर बसलेले आहेत घट इथं. आणि इथं आईंनी घटाला पाणी वगैरे घातलं, नंतर पाया पण पडल्या. तर ह्या वर्षी माझ्याच हातून दोन्ही पण घट बसवले गेले. तर रात्रीचं ना इथं कीर्तन पण असतं गावामध्ये. तर ह्या सभा मंडपात ना आज कीर्तन होतं आणि कीर्तनाला ना खूप माणसं आली होती. पहिलाच दिवस होता कीर्तनाचा. कीर्तन संपल्यानंतर जेवण पण असतं, तर जेवण वगैरे करून आम्ही घरी आलो.